नमस्कार. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे. यामध्ये काँग्रेसला खूप मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये फटका बसेल का, याचं विश्लेषण आपण या करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कारण पण तसे, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झाल्यानंतर सगळ्यात मोठी नाराजी ही काँग्रेसमध्ये उफाळून आली आहे. ज्या की काँग्रेस जागा जिंकणारे होत्या त्या जागा काँग्रेसला भेटलेल्या नाहीये, त्यामुळं काँग्रेसमध्ये खूप अंतर्गत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. दोन नंबरला आपण कारण बघूया. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सात जागेवर बिनशर्त पाठिंबा देण्याचं काँग्रेसला असं लेटर दिलेलं होतं, तरी देखील काँग्रेसने आंबेडकरांविरुद्ध उमेदवार रिंगणात उतरवला, त्यामुळे तिथं पण खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. नंबर तीन, काँग्रेसचे मतं शिवसेना ट्रान्सपरंट होतील का व शिवसेनेचे मतं काँग्रेसला मिळतील का, हा एक खूप मोठा कळीचा मुद्दा आता तरी उपस्थित होतोय. आपण एक कारणाचं विश्लेषण करूया. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला राजकीय घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला या चॅनलवर मिळेल. सर्वात प्रथम आपण पहिलं कारण बघूया. काल संयुक्त पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जागा वाटप केलेली आहे. त्यानंतर जागा वाटप झाल्यानंतर काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या चेहऱ्यावर पण नाराजी होती व दुसरीकडे याच्या पहिले संजय निरुपम यांनी मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली होती की काँग्रेसचे नेते आपले जे हक्काच्या जागा आहे, ज्या निवडून येणार आहे, त्या मागण्यामध्ये त्यांनी रस दाखवला नाही किंवा मीटिंगमध्ये त्यांनी आपली योग्य बाजू मांडली नाही. त्याच्यामुळं हा एक काँग्रेस अध्यक्ष जे की नाना पटोले यांच्यावर एक खूप मोठ्या प्रमाणात ठपका ठेवण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे तिथं नाराजी खूप मोठ्या प्रमाणात आहे. संजय निरुपम यांनी काँग्रेस सोडलेली आहे. दोन नंबरला राजू वाघमारे प्रवक्ता काँग्रेसचे खूप मोठ्या कालांतरापासून ते काँग्रेस संघ होते, त्यांनी पण राजीनामा दिला आहे व ते बहुतेक शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला असेल. त्यानंतर सांगलीची जागा जी की पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, तिथं पारंपरिक असे उमेदवार तिथून निवडून येत होते, ती जागा पण काँग्रेसला मिळाली नाही. तिथं पण खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. विश्वजित कदम व विशाल पाटील तिथं पण खूप मोठ्या प्रमाणात नाराजी. आता तिथे पण काय होईल येत्या काळात दिसेलच आपल्याला. त्यानंतर दक्षिण मुंबई मुंबई मध्यमध्ये दक्षिण मुंबई मध्यमध्ये वर्षा गायकवाड या पण खूप नाराज दिसल्या, तर तिथे पण त्यांचं प्राबल्य व शक्ती खूप होती की जे की त्या समोरच्या उमेदवाराला ते टक्कर देऊ शकत होते. या काही घडामोडीमुळे काँग्रेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर्गत वाद निर्माण होतोय, खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. तर याची नाराजी काँग्रेसला याची नाराजीचा फटका खूप मोठ्या प्रमाणात बसताना सध्या तरी दिसतोय. दोन नंबरला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मला सात जागेवर बिनशर्त पाठिंबा देऊ असं पत्र दिलं होतं. त्यापैकी त्यांनी तीन जागेवर पाठिंबा दिलेला पण आहे, एक कोल्हापूरमध्ये, एक नागपूरमध्ये आणि एक राष्ट्रवादीचे बारामतीचे सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे, बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. तरी काँग्रेसने आंबेडकरांविरुद्ध जो उमेदवार दिलाय ती नाराजी पण काँग्रेसने ओढून घेतलेली का? कारण अकोल्यामध्ये काँग्रेसने जर प्रकाश आंबेडकरांना जर एका जागेवर जरी पाठिंबा दिला असता तर इतर जागी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला असता. ते पण करताना काँग्रेस दिसत नाही. त्याच्यामुळे शंका उपस्थित होते की जी कोर कमिटी आहे काँग्रेसची व जे अध्यक्ष आहे यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात शंका आता उपस्थित होताना दिसतात. ज्या जिंकणाऱ्या जागा भेटत नाहीये, म्हणजे आपल्याला ज्याच्याकडनं फायदा होतोय त्याला पण आपण त्याच्या विरोधात जातोय. ह्या काही गोष्टी काँग्रेसला फटका निवडणुकीमध्ये भेटेल असंच दर्शवतात आहे सध्या तरी. तरी देखील काँग्रेसचे नेते जे नाराज आहे काँग्रेसमध्ये त्यांना मनवण्याचं काम कसं करतील व बंडखोरी कशी रोखतील हेच पाहण्याचं आता राहिलेलं आहे. तत्पूर्वी जागा डिक्लेअर होण्याच्या पहिले लोकांना एक आशा होती की महाविकास आघाडीची जागा वाटपाची यादी लवकरात लवकर जाहीर व्हावी, लोकांनी आशा लावून बघितलेलं होतं. पण यामध्ये मुख्यतः काँग्रेसलाच फटका सध्या तरी बसताना दिसतोय. काँग्रेसने याच्यातून कसं निघावं, कसं त्यांनी आपली बाजू अजून भक्कम करावी याच्याकडे लक्ष द्यावं असं जनतेचं आव्हान सध्या तरी वाटतंय. पण ही नाराजी काँग्रेस कशी दूर करते याच्याकडे सध्या तरी बघणं गरजेचं दिसतंय. तरी आपल्याला या विश्लेषणामधून काय योग्य वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हावं. धन्यवाद.